नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी येथील मोठा मारुती पंचक्रोशीमधील सकल मराठा समाजाच्या वतीने मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये फळ वाटप केले. मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त परभणी शहरातील जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये रुग्णांना बिस्किट व फळ वाटप करण्यात आले. यावेळी अरविंद काका देशमुख, दादासाहेब नाईकवाडे, रुस्तुमराव नाईकवाडे, गोविंदराव रायमाले, रमेश देशमुख, शरदराव देशमुख, जनार्दन लंगोटे, बबलू लांबाडे, मयूर देशमुख, सतीश देशमुख आदींची उपस्थिती होती. संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी मराठा समाजासाठी जो लढा उभा केला आहे त्या लढ्याला मोठा मारुती पंचक्रोशीमधील सकल मराठा समाजाच्या वतीने त्यांना त्यांचा वाढदिवस साजरा केला आणि वाढदिवसानिमित्त त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली की मनोजदादा जरांगे पाटील मराठा समाजासाठी लढत आहेत असेही माध्यमाशी बोलताना सांगितले.
मराठा बांधवांनी वाढदिवस साजरा करण्याचा निश्चित करून शासकीय वैद्यकीय आपला रुग्णालयामध्ये गोरगरीब जनतेला फळ वाटप, बिस्किट वाटप करण्याचा कार्यक्रम करण्यात आला. मनोज दादा मराठा समाजासाठी संघर्ष योद्धा लाभले, त्यानिमित्त मराठा समाज त्यांच्या पाठीशी सदैव राहील आणि पुढील वाटचालीस त्याला आम्ही सगळेजण सहकार्य करण्याची तयारी ठेवली आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.